कोपरगाव जनतेची शिवसेनेच्या संघर्षाची व काकाजी शेखो यांच्या स्वाभिमानाची दहीहंडी संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरामध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला आहे. कोपरगावात शिवसेना उबाठा यांच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव जनतेची शिवसेना संघर्षाची व काकाजी शेखो यांच्या स्वाभिमानाची दहीहंडी हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला आहे. हा दहीहंडी उत्सव बघण्यासाठी कोपरगाव येथील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच या कार्यक्रमाला विवेक भैया कोल्हे यांनी भेट दिली. अनेक मान्यवर या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या दहीहंडी निमित्ताने महाविकास आघाडीच्या एकीचे शक्ती प्रदर्शन देखील झाले आहे. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे, महाराष्ट्र राज्य प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव नितीन शिंदे, शहर उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, शिवसेना माजी तालुका प्रमुख शिवाजी ठाकरे, माजी नगरसेवक योगेश बागुल, अनिल आव्हाड, वर्षा शिंगाडे, माजी शहर प्रमुख शिवसेना कलविंदर सिंग दडियाल, भरत मोरे, अस्लम शेख, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, शहर प्रमुख सनी वाघ, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ग्रामीण श्रीरंग चांदगुडे, शिवसेना प्रवक्ते राहुल देशपांडे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सालकर, युवा सेना तालुका प्रमुख सिद्धार्थ शेळके, युवा सेना शहर प्रमुख शेखर कोलते, युवा सेना माजी शहर प्रमुख नितेश बोरुडे, युवा सेना माजी उपजिल्हा प्रमुख गणेश जाधव, आशिष निकुंभ, रवी कथले, प्रफुल्ल शिंगाडे, बालाजी गोरडे, अरुण बोराडे, विकास शर्मा, शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख किरण खर्डे, वाहतूक सेनेचे जिल्हा प्रमुख इरफान शेख, कोपरगाव शहर शिवसेना सचिव बाळासाहेब साळुंके, महिला आघाडी शहर प्रमुख अश्विनी होणे, संत ज्ञानेश्वर संस्थेचे कार्यकारी संचालक विशाल झावरे, विक्रांत झावरे, सुशील बोर्डे, विजय शिंदे, सचिन मोरे, अशोक पवार, रवी पवार, अक्षय नन्नावरे, शिवम नागरे, मधु पवार, भीमाशंकर अवताडे साटोटे, कोपरगाव शहर आकाशवाणीचे विजय कासलीवाल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम शाळेच्या विद्यार्थ्यांनी चार थर हंडी फोडण्यासाठी मजल गाठली होती.